नमस्कार, LOKSANDESH NEWSमध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
कात्रज कोंढवा येथे rock and wheel skating academy हा एकमेव वर्ग आहे जिथे व्यावसायिक रोलर स्केटिंग शिकवलं जातं. आजपर्यंत या संस्थेकडून एकशे आठ विद्यार्थ्यांसाठी विविध विक्रम केलेत. शं एक हजारहून अधिक विद्यार्थ्यांना शिकवलं जात आहे आणि या स्केटिंगमध्ये त्यांचं करिअर बनवलं आहे. देशानहर आणि मनस्वी विशाल पिंपरे या विद्यार्थिनींनी लिंबो स्केटिंगमध्ये वैयक्तिक Guinness book of world record केला आहे आणि त्यांचा राज्य आणि देशासह अभिमान आहे. सव्वीस मे ते एकतीस मेमध्ये झालेल्या बेळगाव येथील शिवगंगा रोलर स्केटिंग क्लबतर्फे पंच्याहत्तर तास शंभर मीटर बॅकवर्ड स्केटिंग उपक्रम आयोजित केला होता आणि यातील rock and wheel skating academy Katraj येथील पंधरा मुलांनी सहभाग घेऊन बेळगाव येथे झालेल्या गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये त्यांची निवड झाली. सर्व पालकांच्या मदतीने आणि त्यांनी ठेवलेल्या विश्वासामुळे हा कार्यक्रम यशस्वी झाला. कात्रज कोंढवा रोड येथे एक मोठी स्केटिंग रिंक नाही तरीही विद्यार्थ्यांनी राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय चॅम्पियनशिप खेळलेल्या आहेत आणि जिंकल्या आहेत. व्यावसायिक जर स्केटिंग रिंक मिळाली तर मला माहीत आहे की माझ्या विद्यार्थ्यांसाठी अधिक चांगलं मी करू शकतो, जे त्यांच्यापेक्षा जास्त पात्र आहेत. प्रशिक्षक विजय मालजी आणि त्यांच्या अधीनस्थ शिल्पा कुऱ्हाडे आणि सायली नगरकर यांच्या मार्गदर्शनाखाली हा विक्रम यशस्वी करण्यात आला.
नमस्कार.
नमस्कार.
अ, आपण LOKSANDESH NEWS पाहत आहात आणि आपल्यासोबत आहेत rock on wheel skate skating अकॅडमीचे विजय मलजी. त्यांना आपण अ, या अकॅडमीबाबत काही प्रश्न विचारणार आहोत. तर अ, विजय मलजी, नमस्कार.
नमस्ते.
अ, तुम्हाला ही प्रेरणा कशी आली आणि तुमचं यामागचं म्हणजे अ, जसं गिनीज बुकमध्ये तुमचं नाव, अ, मुलांची नावं आली, जसं हि- अ, हिंदरत्न ते मनस्वी पिंपरे वगैरे जशी नावं आली, ती तुम्हाला कल्पना कशी आली ते थोडं.
अ, सर, अ, गेले एकोणीस वर्ष अ, मी या फील्डमध्ये आहे आणि या फील्डमध्ये आजपर्यंत खूप जणांना मी ट्रेनिंग दिलेलं आहे. अ, त्यामध्ये अ, पुरस्कारप्राप्त मुलं आहेत, R S F I national medallist आहेत, C B S E national medallist आहेत आणि आता नुकतंच आम्ही पंधरा मुलांनी अ, बेळगाव येथे जाऊन शिवगंगा रोलर स्केटिंग अकॅडमी येथे पंधरा मुलांनी Guinness book of world record केलेला आहे. रेकॉर्ड आहे backward limbo skating two wheels. हे साधारण फोर्टीन पॉईंट सेवन्टी फाय सेकंडमध्ये हे हंड्रेड मीटरचा ट्रॅक होता आणि seventy five hour nonstop skating केला. त्यामध्ये रिले टाईपमध्ये आमच्या सगळं सर्व मुलांनी खूप चांगल्या पद्धतीने परफॉर्मन्स केला आणि या सर्व मुलांनी जो कष्ट घेतला, जे पॅरेंट्सनी कष्ट घेतला, त्यामुळे गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये या सर्व मुलांचं नाव होतं. आणि मला खूप आनंद होतो हे बोलायला, कारण की आज पुन्हा कात्रज एरियामध्ये कुठलीही स्केटिंग रिंग नसताना, कुठलीही म्हणजे खेळाचं कुठलाही मार्ग नसताना आम्ही राजा सोसायटी येथे आम्ही स्केटिंग क्लासेस घेतो आणि त्या स्केटिंग क्लासेसमधून चांगली मुलं तयार करून आज नॅशनल इंटरनॅशनल आम्ही मुलांना खेळवतो.
हे तुम्ही किती वर्षापासून करत आहात?
तर साधारण मी स्केटिंग फील्डमध्ये मी एकोणीस वर्ष आहे, पण पुण्यामध्ये दोन हजार सोळापासून मी अ, कार्यरत आहे. आतापर्यंत साधारण हजारो मुलांना मी शिकवलेलं आहे आणि जवळजवळ अ, शंभर ते दीडशे मुलांच्या वर अ, अ, राष्ट्रीय केंद्रीय अ, क्- क्रीडा पुरस्कार त्या मुलांना मिळालेला आहे.
ओके. या तुमच्या बॅचमध्ये मुलं किती आहेत आणि तुमची बॅचच्या टाईप म्हणजे अ, व- अ, पुण्याव्यतिरिक्त अजून कुठं आहे का तुमची बॅच किंवा अजून ब्रांच आहे का कुठं?
नाही सर, ॲक्च्युली ही एकच ब्रँच आहे.
हम्म.
साधारण एकशे तीस ते एकशे चाळीस मुलं अ, माझ्या इथे स्केटिंग करतात, अ, माझ्या क्लासवर स्केटिंग करतात आणि त्याच्यामध्ये अ, आपण बॅच वाईज घेतो. साधारण बिगिनर बॅचेस, प्रोफेशनल बॅच आणि बेसिक बॅच, असे बेसिक तीन चार आपले वेगवेगळे बॅचेस आहेत. साधारण सहा ते सात, सात ते आठ, आठ ते साडेनऊ प्रोफेशनल बॅच, या पद्धतीने आपले बॅचचं टायमिंग आहे. आणि आपण प्रोफेशनल आता जे Guinness book of world record केलेत किंवा ज्यांनी ज्या पद्धतीने प्रोफेशनल ट्रेनिंग घेतात त्या हिशोबाने आपण त्यांना ट्रेनिंग देऊन अ, आपण क्लासेस इथे घेतो.
ही तुम्हाला प्रेरणा कशी काय आली?
अ, सर, ॲक्च्युली लहान लहानपणापासून मला स्केटिंग करायचं मला इच्छा होती, पण त्या स्केटिंग फील्डमध्ये गेल्यानंतर मी प्रोफेशनल कोच झालो आणि आज ज्या काही म, मी मला ज्या लेवलला जायचं होतं पण त्यावेळेला एवढी सुविधा नव्हती.
ही कि
मग मी असं केलं की आज आपण तिथेपर्यंत गेलो नाही, पण आपल्या मुलांना त्या लेवलला पोहोचवायचं, त्या हिशोबाने मी प्रयत्न केला आणि आज मला खरंच मला आनंद होतो की माझे मुलं, सर्व मुलं आज खूप क्रीडा क्षेत्रामध्ये चमकत आहेत आणि त्यांना नॅशनल पुरस्कार, इंटरनॅशनल पुरस्कार आणि गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये रेकॉर्ड होत आहेत.
आणि यामध्ये तुमच्या अ, तुमच्या क्लासमध्ये किती वयापासून किती वयापर्यंतची मुलं आहेत?
अ, सर, साधारण आपण न- तीन वर्षापासून मुलांना स्टार्ट करतो. तीन ते अठरा वयोगट आहे आणि त्याच्यामध्ये सर्वात जास्तीत जास्त लहान अ, अ, जास्त मुलं आहेत मोठ्या मुलांपेक्षा.
हम्म. बरं. पॅरेंट्ससुद्धा आहेत स्केटिंग अकॅडमीचे, रॉक ऑन व्हील स्केटिंग अकॅडमीचे. तर सायली नगरकर सुद्धा आहेत. अ, त्यांच्या मुलींनी मला वाटतं Guinness world Guinness book of रेकॉर्डमध्ये नाव कोरलेलं आहे. आपण त्यांच्याशी पण संवाद साधूया की ह्यांना ही कल्पना या क्लासमध्ये कधीपासनं तुमची मुलगी येते आणि काय आहे? प्लीज थोडं डि-
हाय, माझं नाव सायली नगरकर आणि माझी मुलगी राधा नगरकर आत्ता चार वर्षाची आहे. ती तीन वर्षाची असल्यापासून या क्लासमध्ये आहे. राधा
राधा,
तीन वर्षाची असल्यापासून या क्लासमध्ये आहे आणि आता गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये तिचं आमच्या पंधरा मुलांबरोबर रेकॉर्ड झालं. रेकॉर्ड सोपं नव्हतं. आम्ही तिथे सहा दिवस होतो आणि मुलांनी खूप कष्ट घेतले. हे श्रेय मुलांना दिलंच पाहिजे. हे श्रेय मुलांना तर दिलं पाहिजे, कारण रात्रंदिवस स्केटिंग करणं सोपं नाही आहे. झोपले नाही, खाणं नाही वेळेत आणि त्या व्यतिरिक्त ना ह्याचं श्रेय पॅरेंट्सला तर मिळतंच मिळतं, पण सगळ्यात मोठं श्रेय आमच्या कोच सरांना मिळतं, कारण आमची मुलं त्या साडेतीनशे मुलांमध्ये सगळ्यात लहान होती आणि सगळी मोठी मोठी मुलं थकली, कारण आमची मुलं कुणीच थकली नाही.
हे तुम्हाला वाटत नाही की हे मोठं टास्क होतं तुमच्या चार वर्षाच्या मुलीसाठी?
खूप मोठं टास्क
काय अ, मोठं टास्क होतं तुम्हाला वाटत नव्हतं की तुम्ही पाठवताय एवढं अ, करणार नाही करणार?
नाही, मोठं टास्क
आज गिनीज बुक रेकॉर्डमध्ये नाव झाल्यावर तुम्हाला काय वाटतंय?
नाव झालं हे आम्ही खूप प्राऊड आहोत, सगळे पॅरेंट्स खूप प्राऊड आहोत. पण एक सांगायला गेलं ना की सर म्हणले की मुलं करतील आणि आम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवला आणि आम्ही गेलो आणि आमच्या मुलांनी करून दाखवलं, कारण ही त्यांची मेहनत सगळ्यात जास्त होती याच्यामध्ये.
अदर पेरेंट्सचे काय विचार असेल थोडं या rock on wheel skate skating अकॅडमीमध्ये बाबत तुम्ही थोडे तुमचे पण विचार मांडा.
माझं नाव शिल्पा प्रवीण कुराडे. तर माझा मुलगा पियुष कुराडे इथं स्केटिंग करतो. कमीत कमी आता तो तीन वर्ष होऊन गेले स्केटिंग करतोय. आणि त्याला सुरुवातीला आवड होती म्हणून त्यानं केलं, पण त्याच्यानंतर जर मी म्हटलं त्याला, त्याचा हात वगैरे फ्रॅक्चर झाला, त्याच्यानंतर बंद करायचा विचार केला, पण सरांनी त्याला बोलून हे करून त्यानं परफेक्ट करून घेतलं सरांनी त्यांच्याकडून. आणि त्याला म्हणजे खूप आवड आहे. आणि त्याच्यापेक्षा त्याचे जे कोच आहेत विजय मलजी सर, त्यांनी त्यां सगळ्याच मुलांवर, म्हणजे त्याच्यावरच असं नाही, सगळ्याच मुलांवर भरपूर एफर्ट्स घेतात. त्यामुळे जे काही श्रेय आता गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डचं जातं तर ते विजय मलजी सरांना जास्त जातं. पॅरेंट्सनी एफर्ट्स घेतले नाही असं नाही, आणि मुलांनी रात्र रात्री तीन वाजता, रात्री बारा वाजता कधीही बोलवलं तर एका आवाजामध्ये मुलांनी येऊन स्केटिंग केलेलं आहे. त्यामुळे त्याचं जास्त शुभेच्छा द्यावा त्यांना.
नमस्ते, माझं नाव प्रियंका श्याम दराडे. माझा मुलगा रुद्र श्याम दराडे. आम्ही गेले आठ महिन्यापासून स्केटिंग क्लास करतो इथे सरांकडे. आठ आठ महिन्यामध्ये माझ्या मुलाचे आठ महिन्यामध्ये माझ्या मुलांनी पाच ते सहा इथे कॉम्पिटिशनला सहभागी झाला होता पुण्यामध्ये. तर त्याला प्रत्येक कॉम्पिटिशनमध्ये त्याचं पार्टिसिपेट त्यांनी केलं आणि त्याला गोल्ड आणि सिल्वर मिळाले. आम्ही गिनीज वर्ल्ड रेकॉर्डसाठी बेळगावला गेलो असता तिथं पण म्हणजे आम्हाला वाटलंच नव्हतं तो करेल म्हणून, कारण माझ्या घरातून तर सगळेच म्हणत होते की नको पाठवायला, खूप लहान आहे, तो सात वर्षाचा होता, तरी पण त्यांनी खूप चांगली अचिव्हमेंट केली. एवढंच मी सांगेल. धन्यवाद.
चालू करू. नमस्कार, मी विशाल पिंपरे. अ, मी सध्या रॉक ऑन व्हील स्केटिंग अकॅडमीमध्ये माझी मुलगी मनस्वी पिंपरे गेल्या साडेतीन वर्षापासून इथे आहे आणि नुकतेच बेळगाव इथं झालेलं जे रेकॉर्ड होतं त्याच्यात ती सुद्धा पार्टिसिपेट होती. आणि महत्त्वाचं सांगावंसं वाटतं की शहाण्णव तासाचं बॅकवर्ड स्केटिंग म्हणजे नॉर्मल स्केटिंग वेगळं असतं आणि बॅकवर्ड स्केटिंग एवढं अवघड असूनसुद्धा मुलांनी ते खूप चांगल्या रीतीने प्रिपेअर केलं आणि कंप्लीट केलेलं आहे. संपूर्ण मुलाचं मी अभिनंदन करू इच्छितो. तसंच सोबत रॉक ऑन व्हील स्केटिंग अकॅडमीचे प्रशिक्षक विजय मलजी सरांचं सुद्धा अभिनंदन करू इच्छितो, कारण की त्याच्या अगोदर गेल्या महिना दोन महिन्यापासून त्यांनी त्यांच्यावर मेहनत घेतली आहे आणि या सव सगळ्या अवघड परिस्थितीसुद्धा मुलांनी चांगल्या रीतीने हे स्केटिंगचं गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड पूर्ण केलेलं आहे.
स्टार्ट.
नमस्कार, माझं नाव अविनाश शांताराम गोगावले. माझी मुलगी शांभवी गोगावले ही रॉक ऑन व्हील स्केटिंग अकॅडमीमध्ये विजय मलजी सर प्रशिक्षक यांच्या म्हणजे यांच्या प्रशिक्षणार्थी आहे आणि ती आत्ताच नुकते बेळगाव येथे झालेल्या गिनीज वर्ल्ड रेकॉर्डमध्ये तिने सहभाग घेतला आणि तो उत्कृष्टपणे तिने नाव नोंदवलं आणि बाकीच्या सर्व जे मुलं आहेत रॉक ऑन व्हीलची त्या सर्वांनी खूप छान नाव नोंद नोंदणी केली त्याच्यामध्ये गिनीज वर्ल्ड रेकॉर्डमध्ये. विजय मलजी सरांचं एक सांगायचं झालं तर विजय मलजी सर हे स्वतः गोल्ड मेडलिस्ट आहेत, त्यांचं स्वतःचे वैयक्तिक रेकॉर्ड आहेत आणि आत्तापर्यंत त्यांचे आठ रेकॉर्ड, मला वाटते आठ वर्षामध्ये हे पाचवं त्यांचं रेकॉर्ड असेल मुलांचं वर्ल्ड रेकॉर्डचं. विजय मलजी सरांनी मुलं जी निरखून पाहिली, त्यांच्यातली जी क्वालिटी आहे, त्यांच्यातली जे गुण आहेत हे ओळखले आणि त्या मुलांना काय देता येईल हे त्यांनी आवर्जून म्हणजे आम्हाला दाखवून दिलं आणि त्या त्या मुलांना त्या त्या कॅटेगरीमध्ये बसवून त्यांचं रेकॉर्ड करून घ्यायचं हे त्यांनी ठरवलं आणि त्याप्रमाणे त्यांनी ते करून दाखवलं.